काकी कशी आहेस ग?
बरी आहे, बरी.
काही अडचण असली तर एक नंबर दाबून ठेव, मला फोन लागेल, मी येऊन जाईल.
छान छान.
चल येतो.
सुखी राहा बाळा.
काकी बरी आहेस ना?
हो, एकदम छान आहे.
काही अडचण आली तर एक नंबर दाबून ठेव फोनवर, मला फोन लागेल, मी येऊन जाईल.
लक्षात आहे माझ्या, तू सांगितलंस ना मला.
हो चल येतो. काकी बरी आहेस ना?
मी एकदम मजेत आहे. काही गरज पडली तर एक नंबरचं बटन दाबून धरायचं आणि तुला कॉल लागेल. लक्षात आहे माझ्या.
बरोबर, चल येतो.
काका, तू मला रोज स्कूलमध्ये सोडवायला येतो तेव्हा त्या आजीची चौकशी का करतो?
बाळा, त्या आजीचा मुलगा माझा मित्र आहे आणि आपल्या इंडियन आर्मीमध्ये. हे वर्दीतले हिरो स्वतःच्या जीवाचा, स्वतःच्या कुटुंबाचा विचार न करता आपली, आपल्या देशाच्या संरक्षणाची जबाबदारी स्वीकारतात. मग ते नसताना त्यांच्या घरच्यांची जबाबदारी कोणाची?
आपल्या सर्वांची. आजी, बरी आहेस ना?
अगदी मजेत आहे.